Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि महाराष्ट्रातील जे शिक्षक आहेत ते शिक्षकवृंद, इतर कर्मचारी आणि नागरिकांना सुद्धा माझा नमस्कार. महत्वाचा विषय या ठिकाणी आपण बोलतोय, जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषद शाळा शासनाने ज्यांची पटसंख्या ही वीस पेक्षा कमी आहे, ज्यांची पटसंख्या दहा पेक्षा कमी आहे, अशा शाळांना बंद करण्याचा घाट या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. आणि याच संदर्भात जे पानिपत कादंबरी आहे ते सर्वाधिक गाजलेली कादंबरी आहे, याचे लेखक आहेत आपले विश्वास पाटील, तसेच नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी काय म्हटलेलं आहे आणि ही जी सध्याची शासनाची भूमिका आहे ती चुकीची आहे आणि त्या वर्गात जरी एक जरी विद्यार्थी असला तरी सुद्धा मराठी शाळा किंवा मराठी शाळेची तुकडी ही चालली पाहिजे असं त्यांचं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. त्याच्या मागची भूमिका काय आहे, का त्यांनी हे मत व्यक्त केलेलं आहे, मराठी शाळा का जगल्या पाहिजे हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आज लोकसत्ताच्या लोकमतच्या एका पेपरला ही बातमी आलेली आहे आणि त्यांनी मांडलेलं मत जे आहे ते मत आलेलं आहे. तुम्हाला सुद्धा याबद्दल काय वाटणार आहे ते सुद्धा सांगायचं आहे. माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं जे अपडेट्स असेल ते अपडेट शिक्षक भरतीच्या संदर्भात किंवा इतर जे अपडेट असेल ते आपल्या चॅनलला आपण कायमस्वरूपी विश्वसनीय माहिती देत असतो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, नेमकं विश्वास पाटील यांनी काय म्हटलेलं आहे तुम्हाला समजणार आहे. लोकमतच्या बातमीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, या आलेलं आहे, त्यात म्हटलेलं आहे की वर्गात केवळ एक विद्यार्थी असला तरी मराठी शाळेची तुकडी चालली पाहिजे. संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील यांचे प्रतिपादन. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, ठाणेमध्ये बोलत असताना त्यांनी म्हटलेलं आहे, शासनाने मराठी शाळांसाठी किमान पटसंख्या सांगू नये. एक विद्यार्थी जरी वर्गात असला तरी त्या विद्यार्थ्याला शिकवले पाहिजे. मराठी शाळेची तुकडी चालली पाहिजे. कुणास ठाऊक त्या एका विद्यार्थ्यातून संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर घडतील, असे प्रतिपादन नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पानिपतचे कादंबरीचे लेखक विश्वास पाटील यांनी शनिवारी ठाण्यामध्ये व्यक्त केलेला आहे. ठाणे महापालिकेच्या वतीने आयोजित केलेल्या पाटील यांचा सत्कार सोहळा होता. नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये हे सत्कार होता, त्यावेळी हे बोलत होते. पाटील म्हणाले की मराठी भाषा अशा टप्प्यावर आहे की जिथे साहित्य आणि संस्कृती धोक्याच्या <clears throat> रेषेवर गेली आहे. जशी आज आजारी आईची काळ जशी आपण आजारी आईची काळजी घेत असतो तशीच काळजी आपण मराठी भाषेची घेतली पाहिजे, तशीच उराशी जपली पाहिजे, संवर्धन केले पाहिजे. शासनाकडून मदत मिळाली तरी ती घ्यावी, पण भाषेचे रक्षण हे लोकांनीच करायचे असते, कारण हा लोकांचा उठाव आहे, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मराठी शाळेतील विद्यार्थ्यांसंदर्भात त्यांनी बोललेलं आहे की मराठी शाळेतील विद्यार्थी हा अत्यंत बुद्धिमान असतात, त्यांनी व्यक्त केलेलं आहे. विश्वास पाटील म्हणाले की जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या शाळेमध्ये शिकणारी मुलं अत्यंत बुद्धिमान असतात. महाराष्ट्रातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलेले बहुतांश शास्त्रज्ञ हे मराठी माध्यमातील शाळेत शिकलेले आहेत. माझ्या काळात वर्गात दहा ते पंधरा विद्यार्थ्यांच्या मर्यादा घालण्यात आलेली असती तर मी सुद्धा आज येथे नसतो. त्यामुळे शिक्षणासाठी संख्या नव्हे तर गुणवत्ता आहे, गुणवत्ता महत्वाची आहे असे त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. यावरून आपल्याला लक्षात येत आहे की त्यांनी त्यात जी जुनी वास्तविकता आहे, जी सध्याची वास्तविकता आहे, मराठी भाषेला जपायची जर असेल तर शासनानेच नाही तर आपण सुद्धा भूमिका व्यक्त केली पाहिजे. शासनाने ज्या मराठी शाळा बंद करू नये किंवा एक जरी शाळा, एक जरी विद्यार्थी असला तरी तो टिकला पाहिजे, कारण एक विद्यार्थी जरी त्या ठिकाणी शिकला तर तो संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर होऊ शकतो असं त्यांनी त्यात उल्लेख केलेला आहे. यावरून आपल्याला दिसून येतं की मराठी शाळेच्या बाजूने त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे, हे प्रतिपादन केलेलं आहे. आपण तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल, यांच्या विधानाशी किंवा यांच्या या बातमीशी किंवा यांच्या बोललेल्या या शब्दाशी तुम्हाला काय वाटते? मराठी शाळेबद्दल तुम्हाला काय वाटते? मराठी भाषेबद्दल तुम्हाला काय वाटते? आणि मराठी शाळा टिकल्या पाहिजे, जगल्या पाहिजे, तरच मराठी शाळा, मराठी भाषा सुद्धा जगली पाहिजे. त्यांनी उदाहरण सुद्धा दिलं, जसं आई जरी वृद्ध झाली तरी आपण जशी तिची काळजी घेतो तशीच मराठी भाषेची सुद्धा काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे असं त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. हेच आजचं अपडेट होतं. या मराठी शाळेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. ही जर बातमी कटिंग तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही Snehnils Art Of Teaching व टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा, तुम्हाला हे बातमी मिळून जाईल. धन्यवाद.